हॅलो नमस्कार, मी मेघा स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये आणि आजच्या एका छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये. तर गावी लेकीचं लग्न आहे, तर त्या लग्नाची तयारी चालू आहे आणि सगळ्यात आधी तयारी म्हटली तर पेंटिंगची असते. घराला कलर द्यायचं काम चालू केलेलं आहे. मुंबईवरून आलो आहे आम्ही कालच आणि लगेच दुसऱ्या दिवशी कलर द्यायचं काम चालू केलं आहे. तर रूम खाली करून द्यायची होती त्यांना आणि त्यांनी तिने एकदमच रूम खाली करायला सांगितल्या होत्या. म्हणजे बऱ्यापैकी सामान आम्हाला सगळं बाहेर काढायचं होतं, त्याचीच तयारी चालू होती. एक रूम आम्ही खाली करून दिला होता आणि दुसरा मधला रूम होता तो खाली करायची तयारी चालू होती. जे मोठे मोठे कपाटं वगैरे आहेत किंवा बेड हे काय हलवणं शक्य नव्हतं बाहेर, त्यामुळे ते आम्ही मध्ये सरकवून घेतलं. रूम मोठ्या मोठ्या आहेत त्यामुळं काही टेन्शन नाही, मध्ये भरपूर सामान राहतं. पण एवढं सगळं सामान हलवणं म्हटलं तर खायची गोष्ट नसते. घरात आम्ही चौघंजण आणि चौघंही कामाला लागलो होतो. सकाळची जेवणं वगैरे झाली होती, कारण पेंटर लोकं दहा वाजता येतात आणि दहाच्या आधी आम्ही जेवण वगैरे बनवून जेवून रिकामे होतो. म्हणजे ते आले की त्यांना चहा किंवा थंड जे काही त्यांना हवं आहे ते दिलं की आम्ही दुसऱ्या कामाला सुरुवात करतो. तर शेतामध्ये घर असले की कशी हालत होते बघा. ज्या स्विच बोर्डमध्ये फक्त पिन घातली होती तोच तेवढा व्यवस्थित आहे, नाही तर बाकी सगळे पॅक झालेले आहेत. किडे असतात, ते घरं करतात अशी होलामध्ये आणि त्यामुळे सगळं पॅक होतं, तर तेच साफ करून घेतो आहे आम्ही. त्यानंतर बऱ्यापैकी सामान आम्ही बाहेर आणून ठेवलं, सोपे वगैरे सगळंच आणलं होतं, कारण सोप्यांनाही कलर करायचा होता. आणि ऊन भरपूर आहे गावाकडे, ऊन आलं की काहीच काम करू वाटत नाही, कारण गरम एवढं होतं आणि वरून उन्हाचा तडाखा म्हटलं की भरपूर त्रास होतो. त्यातच भांडीसुद्धा एक साईडला ठेवली होती आणि आज भांडी घासून घ्यायची होती आम्हाला, पण पेंटरने आज आम्हाला सांगितलं की तुमचं किचन आज तयार होणार नाही आहे, त्यामुळं आम्ही भांडी घासायची कॅन्सल केली. कारण भांडी घासून परत लावली की परत त्यांनी पेंट दुसऱ्या दिवशी काम करायला आले की पुन्हा परत सगळं राडा होणार माहिती होतं. त्यामुळं एक रूम क्लिअर झाल्याशिवाय त्या रूमचं सामान साफ करून हात लावायचं नाही असं ठरवलेलं. तर ही तिसरी रूम आहे, इथं टॉयलेट बाथरूम आहे. तर त्यांनी बाकीच्या रूमला क भिंतींना कलर केला होता आणि जे आम्हाला स्ट्रक्चर पाहिजे होतं मधल्या एका भिंतीला ते ते आज करत होते. तर पाठीमागची जी खोली आहे त्या खोलीमध्ये पण झालं, मधल्या खोलीमध्ये पण आणि किचनमध्ये पण तिन्ही एकच वेळी त्यांनी करायला घेतलं होतं. ती पेंटर त्या चार ते पाच होते, त्यामुळं काम पटापटा होत होतं. पण एकही रूम आम्हाला दोन दिवस रिकाम त्यांनी तयार करून नाही दिली. त्यानंतर किचनचं आज बऱ्यापैकी काम झालेलं. त्यांना आम्ही विचारलं की किचन आज क्लिअर करून देणार का, तर ते बोलले किचन पूर्ण तयार नाही होणार, कारण जो मागच्या भिंतीवरती पेंटिंग करायचं होतं ते राहणार असं बोलले होते. फक्त त्यांनी कलर मारून घेतला होता, डिझाईन जी करायची आहे ती. तर त्यामुळं आम्ही सामान काही लावून नाही घेतलं, कारण पूर्ण मग सामान लावलं की परत काढावं लागणार होतं त्या साईडचं. मग आम्ही हे इथलं जे सामान होतं ते सगळं दुसऱ्या दिवशी बाहेर घेतलं.
आम्ही लादी वगैरे व्यवस्थित पुसून घेतली, किचन कट्टा वगैरे सगळं साफ करून घेतलं. भांडी स्टीलची जेवढी होती कपाटावर बसणारी ती तेवढी सगळी घासून लावून घेतली. आणि तिथून पुढे व्हिडिओ बनवायला जमलाच नाही, कारण बरीच कामं होती. त्यानंतर दुसऱ्या दिवशी दुपारनंतर सगळी भांडी वगैरे घासून घेऊन झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी दुपारी मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. सगळी घरातली भांडी वगैरे घासून झाल्यानंतर मी निवांत बसले होते आणि सासूबाई चिंचा फोडत होत्या, चिंचेचे गोळे करून ठेवण्यासाठी. आणि ही तिसरी रूम आहे, टॉयलेट बाथरूम इथंच आहे आमचं. तर त्या रूममध्ये असं त्यांनी केलं होतं. ठीक आहे, एवढं खास नाही वाटलं पण ठीक आहे, कारण गडबडीमध्ये एवढ्या त्यांना जेवढं जमलं तेवढं त्यांनी केलेलं. त्यामुळे ही रूम आज रेडी झाली होती. या रूमचं आज सामान आम्हाला लावून घ्यायचं आहे. तर सामान लावतानाही व्हिडिओ वगैरे काय बनवला नाही, कारण मी ह्यावेळी स्टँड आणायला विसरले होते आणि सगळेजण कामामध्ये होते, त्यामुळे कोणाला सांगण्यात अर्थ नव्हता. प्रत्येकजण आपल्या आपल्या कामामध्ये होतं.
यायला भारी रे. सोडा आता, सोडा सोडा आता.
आणि आम्ही एक राजहंसाची जोडी आणली आणि ते इतके सुंदर आहेत दोघं पण. आंघोळ जर इतक्या वेळा करतात, त्यांना पाण्यानं भरलेली बुट्टी दिसली की लगेच ते डुबक्या मारायला चालू होतात आणि एवढं मानेने अंग घासून घेतात, पंखातला एक एक कचरा बाजूला करतात. इतके सुंदर आहेत ते दोघं पण. तर बाहेरची कामं बऱ्यापैकी आज आवरलेली, त्यामुळे निवांत होतो. आज चौथा दिवस आहे पेंटिंगचा आणि प्रॉपर सहा दिवस लागले आम्हाला पेंटिंग कंप्लीट होऊन सामान सगळं लावायला. आणि लगेच आम्हाला दुसऱ्या दिवशी मी मुंबईला परत जायचं होतं, बाकीची शॉपिंग वगैरे करायची होती त्यासाठी. तर इथं चार वाजता सगळ्यांनाच भूक लागली होती आज. सकाळी मी पोहे बनवले होते नाश्त्यासाठी, तर त्या पोहेमधलं थोडेसे पोहे भिजवलेले बाजूला ठेवले होते मी, जास्त झाले होते म्हणून, तर तेच टाकून आता मी भजी बनवते. तर मी दोन बारीक चिरलेले कांदे घेतले, त्यामध्ये भिजवलेले पोहे दोन मुठी टाकलेत आणि जे आपण भा भजीला सगळं टाकतो, ओवा, जिरं, लाल तिखट, हिरवी मिरची वगैरे सगळं टाकलेलं आहे, मीठ वीठ आणि बेसन टाकून छान मिक्स करून घेतलं आहे. आणि त्यानंतर मग लोखंडी कढईमध्ये तेल टाकले. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये छोटे छोटे भजी सोडलेत. बोलताना थोडे शब्द चुकतात माझे, कारण आत्तासुद्धा मी गावी आहे आणि दुपारची एवढी गरमी आहे का विचारायला नको, खूप गरम होतं आहे गावाकडे. तर अशी भजी आम्ही त्या दिवशी बनवली आणि बनवल्यानंतर सगळ्यांनी मस्त चहासोबत खाल्ली होती आणि सगळ्यांना खरंच खूप एवढी आवडली होती. प्लेट पोहे केले असते तर कोणालाही पुरले नसते. असं वेगळं काहीतरी कधीतरी खायला छान वाटतं. तसं आमच्या घरात तेलात तळलेले जास्त करून पदार्थ कधी बनले जात नाहीत. आज बऱ्याच दिवसानंतर भजी बनवल्या होत्या, त्यामुळे सगळ्यांनी आवडीने खाल्ल्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.